शंभर कोटी रुपये खर्चून Kolhapur शहरातील सोळा रस्ते दुरुस्त करण्यात येत आहेत. पण काही उपनगरातील रस्त्यांच्या नशिबी वर्षानुवर्ष डांबर नाही, त्यामुळे उपनगरातील अनेक रस्ते प्रचंड खराब झालेत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बाबा जरगनगरमधील पूर्व पश्चिम बाजूचा रस्ता. या रस्त्याची सध्या मोठी दुरवस्था झाली आहे. उखडलेले दगड, खड्डे आणि धूळ यामुळे या रस्त्यावरून जाणं म्हणजे शिक्षाच आहे.
Kolhapur शहरातील बहुतांश रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. त्याबद्दल जनक्षोभ वाढल्यानं गेल्या तीन महिन्यात शहरातील अनेक रस्ते सुस्थितीत आले, पण उपनगरातील अनेक रस्त्यांची अवस्था वाईट आहे. बाबा जरगनगरमधील पूर्व पश्चिम जाणाऱ्या रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. गेले काही वर्ष या रस्त्यावर कधी डांबरच पडलं नाही. खड्डेमय रस्त्यावरून जाताना नागरिकांची कंबर दुखावते. शिवाय लहान मोठ्या अपघातामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
Kolhapur शहरातली एकमेव नगरपालिका जरग विद्यामंदिर आहे. ही नावाजलेली शाळा आहे. इथे शाळेला जाणारा पूर्वेकरता आणि पश्चिमेकरता दोन्ही रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. गेली दहा पाच वर्षे सातत्यानं आम्ही आंदोलन करत आहोत, पण दोन्हीकरताही रस्त्याचं काम हे झालेलं नाही. मागच्या इलेक्शनला ऋतुराज पाटलांना पण निवेदन दिलेलं, पण त्यांच्याकडून काहीही प्रोसेस पूर्ण झालेलं नाही. आणि तत्कालीन आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आम्ही तक्रार केलेली आहे या रस्त्याची. तोंडले साहेब म्हणून आहेत, त्यांनी कुठलीही कारवाई करताना दिसलेलं नाहीत. जर सातत्याने या रस्त्याला जर असं होत असेल तर आम्हाला विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. ही शेवटची भूमिका आमची असेल.
आमच्या समोरचा हा जो रस्ता आहे तो पूर्वी जो होता जरा बरा होता, आता इतका वाईट झालेला आहे की त्याच्यावरचे दगड गाड्या जर गेल्या तर उडून अंगावर लागतात. या आमच्या इथं शेजारी लक्ष्मीबाई जरग मोठी शाळा आहे, Kolhapur आतली सगळ्यात नावाजलेली शाळा, जिथं दोन हजारच्या वर विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांनासुद्धा एखाद्या वेळे दगड लागून काहीतरी जखम होण्याची शक्यता आहे. या रस्त्याकडे जर दुर्लक्ष झालं असंच तर आम्हाला सगळ्यांना या भागातल्या लोकांना रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याव्यतिरिक्त आता काहीही इलाज राहिलेला नाही.
महापालिकेनं या रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावं, अन्यथा आंदोलनासाठी याच रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा जरगनगरमधील नागरिकांनी दिलाय. मध्यमवर्गीयांच्या या प्रभागातून महापालिकेला सर्व कर मिळतात, पण उपनगरांमधील सुविधांकडे महापालिकेचं लक्ष असत नाही, अशी इथल्या नागरिकांची तक्रार आहे.